नमस्कार, मी वीरू बापू फाळके, राहणार माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आज खरं तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आपण सर्वजण सोशल मीडियाच्या माध्यमातून, बातमीच्या माध्यमातून सर्वत्र बघत असाल, सातारा जिल्ह्यातील सासपडे गावामध्ये आर्या नावाच्या एका तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार करण्याच्या हेतूने तिची हत्या करण्यात आली. तिच्या डोक्यात जात्या दगड घालून मारण्यात आलं. अतिशय दुर्दैवी अशी घटना आपल्याच आसपास, आपल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. मित्रांनो, हा नराधम शंभर टक्के अतिशय घाण आणि वासनेपोटी प्रवृत्तीचा नालायक गुन्हेगार आहे. अशा गुन्हेगाराला ठेचून मारण्याशिवाय पर्याय नाही. माझं व्हिडिओ करण्याचं कारण असं की मी तर जाहीर आवाहन करतो की तो यादव नावाचा जो नालायक नराधम आहे, हरामखोर, शंभर टक्के त्याला चौकामध्ये जीव नाही मारलं तर नाव नाही सांगणार. आणि ज्या घटना आज आपल्या जिल्हा आणि महाराष्ट्रभर घडतायत त्या घटनेंना उत्तर म्हणून आपण जशा तसे वागणं गरजेचं आहे. कारण ज्या ज्या वेळी घटना घडतायत, मुलीचे घरचे असो पोलीस स्टेशनला धाव घेत आहेत, पोलीस पोलिसांचं काम करत असतात, पोलिसांना पण काय गोष्टीच्या मर्यादा आहेत. पण खऱ्या अर्थानं अशा घटनांना कुठं तर बंधनकारक अशा पद्धतीनं कुणी तर उठलं पाहिजे आणि या घटना जेवढ्या जास्त पद्धतीनं थांबवता येतील अशा थांबवल्या पाहिजेत. त्या हेतून आजचा व्हिडिओ माझा आहे. माझं जाहीर आणि खुलं आव्हान आहे की घडलेली घटनेच्या बाबतीत जो नालायक नराधम आहे यादव, त्याला शंभर टक्के मारूच, पण इथून पुढच्या काळामध्ये असे अनेक आर्याचे बळी जाऊ नयेत ह्या सुद्धा आपण दृष्टिकोनानं विचार केला पाहिजे. त्यासाठी माझं सर्व बंधूंना, भगिनींना, मातांना विनंती आहे, ज्या ज्यावेळी अशा घटना आपल्या परिसरामध्ये घडतात, आपल्या आजूबाजूला घडतील, अशा वेळी नक्की तुम्ही मला एक कॉल करा. आपल्या एका कॉलमुळं आपली येणारी वाईट वेळ नक्की टळेल ही मी अगदी विश्वासानं सांगतो. आणि इथून पुढं तुमच्या घरच्या बाबतीत, मुलीच्या बाबतीत कोणतीही अन्यायकारक